हां, नमस्कार पुणेकरांनो. आज मतदानाचा उत्सव आहे आणि मी आणि माझे मिसेस आम्ही सकाळीच जाऊन इथं अल्पबचत भवन आहे तिथं आम्ही आमचं मत टाकून आलो. हातावरती बघा तुम्हाला शिक्का दिसतोय. तर माझी विनंती पुणेकरांना हीच आहे की आपण जाऊन वोट करावं, कारण हे आपल्या संविधानामध्ये रिक्वायरमेंट आहे. प्रत्येकाने जर आपलं मत दिलं तरच खऱ्या अर्थाने आपली लोकशाही कायमची जागृत राहील आणि खऱ्या अर्थाने पुनश्च आपल्याला जर विश्वगुरू बनवायचं असेल तर सर्व आपली जेवढी पण जनता 140 कोटी जनता आहे त्याचा विचार घेऊन हा देश पुन्हा घडवूया, सुंदर करूया, सुदृढ करूया. आणि माझी हीच विनंती आहे. त्याचा सगळ्याचा मूळ गाभा जो आहे आपण प्रत्येकाने आपलं मत द्यावं ही विनंती. तुम्हाला योग्य उमेदवार वाटतो त्याला तुम्ही मत करा. Thank you sir, God bless you, take care. मी सगळ्यांनाच सल्यूट करतो. Thank you.
लोकशाहीचा उत्सव आहे आणि त्याच्यामध्ये सर्व जनतेने लोकशाहीचा मताचा अधिकार बजवावा, कारण हे लोकशाहीला फार महत्त्वाचं आहे. आणि आज पुणे शहरामध्ये महाराष्ट्रभर सर्वत्र लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. तर लोक आता आपापल्या परीने मताचा अधिकार बजवत आहेत, परंतु आपल्याला ह्या देशाचा विकास करत असताना, पुणे शहराचा विकास करत असताना आपल्याला विचार करावा लागेल की आपल्या पुणे शहराच्या पाण्याचा प्रश्न असेल, पुणे शहराचा पर्यावरणाचा प्रश्न असेल, ह्या प्रश्नावरती आपल्याला लक्ष देऊन मताचा अधिकार आपण बजवून पुणे शहराला एक चांगला उमेदवार आपण निवडून देणं काळाची गरज आहे. तरच पुणे शहर हे विकसित होऊ शकतं आणि पुणे शहराचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आणि भविष्यात कधी पुणे शहरामध्ये जर चांगला उमेदवार निवडून आला तर कधी हे पाण्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न, पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होणार नाही. लोकशाहीमध्ये मी मतदान केलेलं आहे, परिवारासहित केलेलं आहे. तर आपण सर्वांनीही या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मतदान करून मतदानाचा अधिकार बजवावा.